सगळी घरांची कामं मनात करायला सांगतान, यांना काही कामा सांगली का यांचं हातपाय दुखतान, घेतली पोरा बसली. यांना काही कामं सांगली ना, हा करताव करताव कामं करण्यान सुलो ना पोरा करण्यान फास.
बाबा फायटिंग चार धरायला लावीन. चला मुखात हो ना, किती कटकट कटकट.
आई काय कुठं चालले?
असं पकडायला
कुठं? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, मी चालू रश्मिताच्या इथं, तिचा शूट आहे सिरीजचा, तर त्याच्यासाठी तिने मला बोलवलंय. तर आपला एक दोन रोल असेल त्याच्यामध्ये, वळगणचा शूट वाटतंय. तर आता वाजला साडेबारा आणि बाहेर खूप पाऊस आहे. तर बघू आता तिकडे जाऊन कोण कोण आलंय ना, कसा शूट होणार आहे ते पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर चला सगळ्या पहिले आपण निघू ना, मग आपण तिकडे सगळ्यांना भेटू. तर चला निघतो आता. तर गाई चला आपण आपल्या शूटच्या जागेवरती आलेलो आहे ना, आपली सगळी पोरा जमला. ते विशाल पण खूप दिवसांतर आलंय, मच्छीवाला बनले ग. <laughs> आई ए आई, तो आपला डायलॉग आहे ना एकदा, कपरावाला.
सगळी घरांची कामं मनात करायला सांगतान, यांना काही कामं सांगली का यांचं हातपाय दुखतान, घेतली पोरा बसली.
<laughs> एक नंबर एक नंबर. <laughs> आईचा डायलॉग एकदम डेंजर होता, मी बघितला असेल. तर काही चला आता शूट चालू झाले आपला, सिरीजचा शूट आहे. पूर्ण दाखवणार नाही, जे आपली मजाक मस्ती असेल तेवढंच दाखव. आणि बाहेर पाऊस पण बघू शकतात, एकदम डेंजर पाऊस आहे. तर चला मित्रांनो, कंटिन्यू ब्लॉग मध्ये. उठ रे, हा उठ रे, <laughs> झोपले का? उठ,
त्याचा फेवरेट ऍक्टर, फेवरेट.
झोपाचं काम फक्त. काही घामवले ना साप, गरम होत काय? चला आईकडं. किती किती घंटे लागले मेकअपला? हा
नाही, मला नाही
दहा घंटे, दहा घंटे लागतात ना, पण टाइम नाही लागला. पावडर आणू? चालला.
कॅमेरा.
ऍक्शन.
यांना काही कामं सांगली ना, हा करताव करताव कामं करण्यान सुलो ना पोरा करण्यान फास.
तर काही आता आमचा टेक आहे ना, आम्ही बनले मच्छीवाले, मच्छी पकडा चाललो आम्ही.
फोन घेतले
भाऊ कुठं चालले? वहिनी वल्गन लागले, वल्गन. हे असं गुंडाला का मी अशी नेसायला लागेल.
ओ भाऊ, कुठे चाललंय आवडी धावपळ?
वहिनी वल्गन आले वल्गन.
वलगण.
लोकांनी धोर घेतले ना गाडीवर.
मग एक काम करा, थोडीशी चिवणी भेटली ना तर आम्हाला पण घेऊन या.
तुझ्या नवऱ्याला पाठव ना, त्याला घरात पुंजाला ठेवले.
कट.
बरोबर आहे का?
बरोबर झालं.
अरे तुझ्या नवऱ्याला पाठव ना, त्याला का घरात पुंजाला ठेवले?
हो पाठव, मोठं दाबून इथे चिमणे भेटतात पत्राला.
चुकला. याला हार घाला, हार घाला याला, हार घाला याला. हा? पा- गाई दहा बार चुकलंय. असं बोल, चिंबोर झालं बोल.
मरे जीतू का लंगोटिया यार. अरे तुझ्या मनाने ना तसं बोलतो.
बोल, बोल. ए, तुझ्या म्हणणं बोल.
ए, याच्यात
हा चालेल बोल.
भाऊजी आहे, ए, भाऊजी आहे, वहिनीला बघतोय.
चला रेडी.
ए घ्या चला, कांदा दुखते इथं.
काय काय तिकडे तिकडे त्या तू इकडे
अरे
अरे बाबा.
हे कॉर्नर कॉर्नर त्या कॉर्नर.
जमा केली नाही
हा आता परफेक्ट दिसत आहे. अजून मागे हो मागे हो इथं कोपऱ्याला हे कोपऱ्याला हे कोपऱ्याला बस ओके.
गाईज बघा किती मेहनत घ्यायला लागते.
मला तर अंगा कष्ट अंगा कष्ट.
खायला तर द्या काहीतरी, जेव्हा नाश्ता द्या.
कॅमेरा तू आलो नको कॅमेरा हलते.
दादा दादा तू कापू नको.
नाही, स्टेबल आमचा हलू नको.
एक पैर पीछे
चला रेडी.
चला दहीहंडी
वन सेकंड, आर्यन बाहेर जा.
दहीहंडी दहीहंडी. ए, तू साईडला होऊन दिसू दे.
Light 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 angle.
घाबरून उठशील आणि काय बोलशील?
हो ती इकडे आली ना.
गाईज आम्ही बसलोय जेवण करायला. बघा आपले सगळे जेवण करा बसलोय इथं. आणि अर्धा शूट झाला आमचा, अर्धा बाकी, आता बाहेरचा शूट बाकी थोडासा. तर
मला तरी वाटले तीन मिनिटांनी शूट झाले, रश्मी सांगितलं पंधरा मिनिटं झाले, अर्धा शूट झाले.
त्या बी एक आहे. तर चला काही प्रमाणात जाऊ आपण. बाबू ऐ
तिला पापड पाहिजे एवढा मोठा एवढा मोठा.
पापड दे म्हणा, पापड दे तो, दे लवकर, थोडा दे, एवढा.
नको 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 नको.
अरे ते ताईला बोलव ना रश्मी.
चला काही जेवण करून घेऊ पटापट. मॉडेल चालले नदी हो, चष्मा घाल.
माईक नाही पकडायला.
हा ओ my God.
I can play both the characters.
Okay bag दे ना, पैसे आहेत का?
Okay. नाही, पैसे नाही.
डायरेक्टर
नाही आहे, बाकी गरीब आहे रे,
पर यार ये सब आप लोग तो बहुत सीरियस लुक.
वाईट परिस्थिती. युट्यूब वाले सबस्क्राईब नाही करत, शेअर नाही करत म्हणून
वाईट परिस्थिती आहे. आई अशी कशी सोनी अशी हा मग घे ना आई, भांडण जरा तिच्याशी जरा कपडे बिपडे तू.
ऍडजस्ट करत भेटले मला. काय करशील?
आई आपला डायलॉग कुठला आहे? ती पोरं काढतात ती कामा काय आई, काय होत आई?
कपडा घालायचा काम धुवाचा नाही.
कामा करायला स्लो,
कामा करा स्लो का पोरं काढायला.
करायला फास्ट.
तर चला गाईज आता आम्ही चाललोय नदीवरती. नदीवर फिक्स नाही आमची कुठे अजून, ती बघू बिगू, मग त्याच्यानंतर डायरेक्ट शूट चालू करू आपला. अजून जाम शूट बाकी आहे, वीस टक्के झाले आत्ताशी. चला निघू चला.
ए चला चला बस चला.
आता माझा
मला वाटतं मेकअप करायला घेतले का विशाल? कसला दिसत रे हँडसम एकदम. हा एक नंबर ना भाऊ. घालत काय त्याला एवढं भारी दिसतं तरी पण. चला ना रे.
घरात कोणी आहे का? भाऊ, तुमची स्कूटी मध्ये होती.
थांब, माझी तर मी नाही विचारतो.
ये ना बायकोला विचारा, बायकोचा बैल.
आई काय कुठं चालले?
असं पकडायला.
कुठं? ए काय कपडा?
काय झाली एवढी वहिनी? अरे तिला आता महिन्याला पंधराशे रुपये भेटतात ना. आज माझी बायको जाऊन फॉर्म भरावा लागेल, तिथं दोन भरायला लागतील.
बाबा फायटिंग चार धरायला लावीन. चला मुखात हो ना, नुसती कटकट कटकट.
काही आता आम्ही चाललोय नदीवरती, कारण नदीवरती शूट आहे आमचा.
नको रे मस्ती करत जाऊ प्रत्येक वेळी.
अरे
माणसाला राग येते गावा गावा.
पिसाळले पिसाळले. आला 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 आला.
चला आता करा.
अरे ये अरे
ये चल ये.
राग आला त्याला.
ये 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 तू पुढे बस.
राग
तू पुढे बस ये.
ये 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 पुढं बस, तू पुढं बस. ये कुठं बाबूला मस्ती करायचा भांडखोर नुसता पका भांडखोर या का?
बायांसारखं भांडण आहे बघ.
लिमिट असतं ना काय?
मग लिमिट आहे जरा, कुठं असं नाही रे.
हो ना, बायांसारखं भांडण.
बाया तू तुझ्या
तर गाईज आता आम्ही आलो आहे आमच्या लोकेशन वरती आणि तुम्ही बघू शकता एक नंबर तलाव भेटला आम्हाला. तर आता आमचा पावसा शूट एकदम भिजताना अमिनी आ, हे जा- आमच्या जादूनी शोधले जादूनी. गाईस मॉडल कुठं आले? हा? जा चप्पल ठेवली. तर गाई चला आता इथं शूट आहे आपला.
ए, शेतावले ना चप्पल दाखव हाताने.
शेतावर शेता कुठं गेली कुठं गेली?
ही चप्पल बघ कशी आहे.
आणि ती चप्पल काय भारी घातली.
नाही, शेतावले बिजी.
मग दीड लाखाची आहे का?
माईक ठेव तुझ्या माईकला.
तर चला काही आता पटापट शूट करून घेऊ आपला.
बाबा श्रेया जास्त पाय फेकलो याची बारी.
उचलायला काय लागेल पण ती आपल्या अंगावर भरली तर साईडच्या तर पोकल्याला लागेल. थांब ना थांब ना थांब ना, तू जाऊ नको ना तिथं.
ये जा ना मेल्या, जा ना.
अरे हे बघ पण नव्हती आलं, आता एक बी चिवणी गावणार नाही. हो, भेटली, भेटली. जा तिकडे. ए, जा तिकडे, इकडे नको जाऊ. जा, जा तिकडे.
आपण इकडे चल.
अरे नाही भेटले.
ए, चल इकडे चल. नको नको, अरे पनवती आले, अरे पनवती आले, चल.
ऍक्शन. बघा.
अरे जा तिकडे.
भेटला भेटला चिमणा भेटला.
अरे नाही, अरे माझी चड्डी आहे ती. अरे चड्डी आहे माझी. कोण तिकडे जा तिकडे बायकोच्या मागे.
अरे भेटला.
अरे सोड रे.
या बिया नका रे पकडू.
अरे या का भेटला बघ. अरे अरे दा- दा- दांडू काय का?
अरे पनवा द्याव गबसा.
अरे तिकडे बघा ना, तिकडे असतील.
ही पानवती तुम्ही बारको आणली.
अरे कर जा करा तर दोन म्हशी आणला ते.
अरे या दोघी आले म्हणून नाही का हो चिमणा.
ते पार्वती जेवण आल्या.
अरे दादा, एक चिमणी नाही भेटत.
अरे तिकडे बघा ना, तिकडे भेटतील.
अरे हो.
अरे मुठ्या मुठ्या हे झाला मुठ्या. अरे मुठ्या आहे. अरे का- अरे मुठ्या लावला.
एक काम कर, यांना दोघे नाही जाऊ ते आपण जाऊ बाहेर.
चला ए या त्यांना आणली तर
ए, या तुम्ही या.
यो काय आमचा नाही.
मग खाता का लोणचा?
ये साप, साप!
ए, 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 जा तिकडे.
ये, वा! असं तुम्ही ना?
बायकोला मासे पात्राला आणली का ना आणली इथे? हा?
अहो चला ना लवकर.
तुला आगा मागा जागा माझी इकडे बघा.
दादा भेटली का लो? हो भेटली.
अरे जा तिकडे.
पॉज आहे. अरे दोन तू.
हो ना कुणा-
त्याला एक बी चुंगी लावली नाही या साल्या पनोती बायका हल्ला तुम्ही. चला घरी. चल ए, चल
हो चला आता चिमणी नाही भेटली ना.
हो मोहल्ला
मुका भाकरी मुका.
दांडक्याची उपट एक डोक्यात. हं? जा बायका घेऊन पावसाळा व्हिडिओ बनणार चिंब भिजलेले. जा कुठे चालले? तर गाई माझे चाळीस हजार सबस्क्रायबर झाला ते त्याच्यामुळे मला केक घेतले रश्मिताने आणि तिच्या पण ती तीन हजार दोन हजार झाले तर तुला पण घे.
दोन हजार दोन हजार. Thank you thank you thank you. असंच प्रेम ठेवा आमच्यावर.
एक मग काय हा टक्की खाऊ दे आता.
खाऊन द्या आता.
गाईज मी आलो माथेरानला आता. तर बघा माथेरानसारखी एकदम मॅगी बनवली, स्पेशल मॅगी इथं. चला खाऊन घेऊ पटापट. तर चला गाईज आता आपला शूट पूर्ण झालेला आहे ना. खूप सुंदर अशी आमची सिरीज झालेली आहे.
येस.
रश्मिता टावरे अं, हे आमचे लीड आहेत, सगळा त्यांचाच आहे सगळा पूर्ण.
प्रोडक्शन.
तर जेवढे असतील आपले ब्लॉगवाले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट मधून सांगा की आणि कोणती तुम्हाला जास्त ऍक्टिंग आवडली, डायलॉग कुठला आवडला नक्की सांगा.
आणि सिरीज कशी वाटली तेही सांगा.
आणि चॅनलला नवीन असतील तर
सबस्क्राईब करा.
लाईक करायला.
विसरू नका.
Bye bye.